Good morning. मी आपल्या सर्वांचा कृषी सल्लागार Tushar Dilip Hake, Jay Malhar Agro Consultancy owner. आज आपण बोलणार आहे की देशी गाई, गावरान गाई, गीर गाई ह्यांचं आपल्या शेतीमध्ये किती महत्वाचं स्थान आहे व त्यांचं संगोपन करणं खूप गरजेचं आहे. तर अ, त्यासाठी आपण इथे आहे. तर इथं काही गीर गाय आहेत. अ, त्यांचं शेण आपण जीवामृतसाठी वापरत असतो. जे की जीवामृत आपण करतो त्यासाठी देशी गायचं शेण, गोमूत्र, बेसन, अ, काही ठराविक ठिकाणची माती इत्यादी गोष्टींचा आपण वापर करून आपल्या शेतासाठी जे लागणार जीवामृत आहे ते घरच्या घरी आपण जीवामृत तयार करत असतो. तर अ, आपण म्हणतो की गायीमध्ये तेहतीस कोटी देव आहे. अ, देव कोणी पाहिला नाही, पण प्रत्यक्षात जर आपण त्या गायीपासून मिळणार जे वेगवेगळे स्रोत आहे, जसं दूध आहे, दही आहे, ताक आहे, शेण आहे, गोमूत्र आहे, ह्यापासनं जर आपण योग्य पद्धतीने ह्याचा वापर जर आपल्या शेतामध्ये केला तर नक्कीच छान पद्धतीने आपल्याला रिझल्ट येतील आणि हे शेतीसाठी खूप अ, भारी वरदान आहे. तर माझं प्रत्येकांना एक सजेशन असेल की तुम्ही गावरान गाय, गीर गाय नक्की पाळा. त्यापासून जे मिळणारं बाय प्रोडक्ट आहे ते आपल्या शेतीमध्ये वापरा आणि नक्कीच छान पद्धतीने रिझल्ट घ्या. Thank you.